हां, नमस्कार सर.
हा, नमस्कार भाऊ. ते बाहेर होतो थोडा हॉस्पिटलमध्ये त्याच्याकरता.
शेखर पगार बोलतोय. बरं, म्हटलं ते कळमदरी गिरणाडॅम रस्त्याचं काम कोणत्या ठेकेदाराला दिलं आपण?
ते अं, योगेश कांदेलकडे.
का हो, आता त्या अ, सगळे त्या लोकांनी व्हिडिओ काढले, तो माणूस इतका ॲटिट्यूड दाखवतो. त्या रस्त्याची परिस्थिती पाहिली, इतकी भयानक आहे.
हां हां.
आता आम्ही मंगळवारी अ, आंदोलन करणार आहोत तिथं. ही लोकशाही नाही तर हुकुमशाही नाही ना साहेब.
हो हो. हां हां हां.
हं? ठीक आहे, आता तो कोणाचा नातेवाईक आहे, कोणाच्या भरोश्यावर एवढं काम करून एवढं दादागिरी करतो त्या भागामध्ये. तो कोणी असो, त्याला आम्ही आता सोडणार नाही साहेब. तो आमदाराचा नाते आमदाराचा जरी नातेवाईक असेल तर त्यांनी रीतसर तिथे रस्त्याचं काम केलं पाहिजे.
हो
तुम्ही तिथं पाहणी करायला या, काय परिस्थिती, खरी परिस्थिती पहा. तुम्हाला व्हिडिओ टाकतो मी लगेच.
हो, चालेल ना भाऊ, मी त्यांना सांगतो काम करून घ्या. त्यांना एम पी एमचा केलेला आहे ना त्यांच्याकडून. हा, त्याला साईड पट्ट्या वगैरे मी व्यवस्थित भरायला सांगितलेल्या आहेत. हा, गटर वगैरे.
नाही, तुम्ही रस्त्याचं तुम्हाला व्हिडिओ टाकतो मी, पहा रस्ता किती खराब आहे.
हो हो.
म्हणजे वीस टक्के सुद्धा त्या रस्त्याचं काम झालं नाही, इतकी भयानक परिस्थिती त्या रस्त्याची डायरेक्ट.
ते- हो.
याच्यात मी आता म्हणजे मी अ, उदाहरणार्थ मी तिथला भूमिपुत्र आहे, ते माझं गाव आहे. मला बरेच लोक बोलले की दादा, तो इतका ॲटिट्यूड दाखवतो की डायरेक्ट सांगतो कोणाकडे जायचं ते जा.
हं, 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 हं.
पण लोकशाही धडक मोर्चाचे कार्यकर्ते तिथं आंदोलन करतील. तो आमदाराचा नातेवाईक असो, भाऊ असो, आम्हाला काही घेणं देणं नाही. आमच्या गावाचा रस्ता ठीक केला तर ठीक आहे, नाही तर आंदोलन चिघळलं त्याला जबाबदार शासन प्रशासन राहील.
नाही, सांगतो ना भाऊ. हो, नाही, मी व्यवस्थित करून घेतो भाऊ. हो.
बिलकुल त्याच्यात हाय होणार नाही सर, तुम्हाला विनंती हात जोडून.
हं, हो, नाही ना भाऊ, मी व्यवस्थित करून घेतो. हो.